नमस्कार मंडळी, मी प्रिया आपलं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे cooking and lifestyle with Priya. आज मी आपल्याशी एकदम सोपी सरळ अशी कोथिंबीरची वडीची रेसिपी शेअर करणार आहे. जर ही रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक जुडी कोथिंबीर घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. बारीक कट करून घ्यायची म्हणजे व्यवस्थित अशी आपली वडी तयार होते. आता यामध्ये आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स घालूया. त्यासाठी इथे मी अर्धा चमचा हळद घालणार आहे. त्याचबरोबर चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तसेच यामध्ये मी एक चमचा ओवा घातलेला आहे. ओवा घालायचा म्हणजे वडी पचायला सोपी जाते. तसेच एक चमचा इथे जिरे घातलेले आहेत. तसेच मी इथे एक चमचा धनेपूड घातलेले आहे. तसेच एक चमचा लाल तिखटही घातलेला आहे. तसेच आपल्याला यामध्ये एक चमचा इथे मी गरम मसाला थोडासा घातलेला आहे चवीसाठी. तसेच आपल्याला गरजेनुसार यामध्ये बेसन घालायचं आहे. इथे एकूण मी तीन ते चार चमचे बेसन घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जितकी कोथिंबीर ओलसर असेल त्या गरजेनुसार तुम्ही यामध्ये बेसनाचे प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तसेच इथे मी एक मोठा चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, कोथिंबीरची वडी कुरकुरीत व्हायला मदत होते. आता इथे आपल्याला कोथिंबीरच्या वडीचे पीठ मळताना थोडेसे ते दाबून मळून घ्यायचे आहे. म्हणजे काय होते, कोथिंबीरचा रस त्या पिठामध्ये उतरतो व वडी चवीला खूप छान लागते. थोडे थोडे पाणी ॲड करून आपल्याला दाबून चुरा करून ते त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्त पातळ गोळा बनवायचा नाही किंवा बेसनाचे प्रमाण अजिबात जास्त ठेवायचे नाही, नाहीतरी कोथिंबीरच्या वडीला कोथिंबीरपेक्षा बेसनाची चव जास्त येते. आता इथे मी सिलेंडर आकारमध्ये दोन याचे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी वाफवायला ठेवणार आहे. त्या प्लेटला थोडेसे तेल लावून घेते. तेल लावलं की वडी अजिबात किंवा जो गोळा आहे तो अजिबात प्लेटला चिटकत नाही. आता हा गोळा मी प्लेटवर ठेवून घेतलेला आहे. आता आपण तो वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. कधी पण वडी आपल्याला वाफवायला ठेवताना पाण्यातून वाफ आली पाहिजे तरच वडी व्यवस्थित ठेवल्या ठेवल्या त्याला वाफ बसते व छान अशी ती वाफली जाते. आता झाकण ठेवून मी याला एक दहा मिनटं वाफ काढून घेणार आहे. दहा मिनटं लागतात, त्यापेक्षा जास्त लागत नाहीत. आता दहा मिनटानंतर मी ओपन करून बघते की आपली वड जी गोळा आहे तो शिजला आहे की नाही. त्यासाठी काय करायचं, चाकू घ्यायचा व त्या वडीमध्ये आपल्याला रोवून बघायचं आहे की त्याला जर पीठ चिकटले की समजायचं आपली कच्ची आहे, आणि जर क्लीन निघाले की समजायचं की आपली जो गोळा आहे तो व्यवस्थित शिजलेला आहे. आता तो बाहेर काढून थंड करून त्याच्या मी या पद्धतीने वड्या पाडून घेतलेल्या आहेत. जास्त जाडही पाडायचे नाहीत व पातळही नाहीत. आता तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण त्या तळून घेऊयात. इथे तुम्हाला सूर्यप्रकाश जास्त असल्यामुळे थोडासा याचा लालसर कलर दिसत असेल वडीचा, परंतु हिरवीगार अशी ही वडी तयार होते.
आणि वडी तळताना नेहमी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. मोठ्या फ्लेमवर कधीही वडी तळून घ्यायची नाही. फक्त वडी तेलामध्ये सोडताना तेल व्यवस्थित गरम पाहिजे, तेव्हाच ती वडी अजिबात सुटत नाही किंवा चिटकत नाही खाली कढईला. इथे या पद्धतीने मी सगळ्या वड्या तळून घेते व सर्व करून घेते. या पद्धतीने कुरकुरीत अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नवनवीन आयडिया, त्याचबरोबर नवनवीन रेसिपी तसेच वेगळ्या अशा ब्लॉगसहित. तोपर्यंत धन्यवाद.